नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजे सोळा मार्च दोन हजार पंचवीसला भव्य दिव्य असं मित्रांनो कासेगाव येथे जयंत केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, हे मैदान या महिन्यातील सर्वात मोठ्या रकमेचे मैदान आहे. आणि मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांक पाच लाख सोळा हजार दोनशे पासष्ट, द्वितीय क्रमांकाला मित्रांनो तीन लाख सहा हजार दोनशे पासष्ट, तृतीय क्रमांकाला पण मित्रांनो दोन लाख सहा हजार दोनशे पासष्ट आणि चतुर्थ क्रमांकाला मित्रांनो एक लाख सहा हजार दोनशे पासष्ट. आणि मित्रांनो, पुढील बक्षीस आपण स्क्रीनवर पाहू शकता. तर मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुर असेल, बिंजोडचा बादशाह मथुर असेल, विठ्ठल नानांची नवीन खरेदी तेजा असेल, घरणीकरांचा राजा असेल, असे सर्व नामांकित नंदी मित्रांनो आपल्याला या मैदानात पाहताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये याच काही नामांकित नंदींचे पैरे कोणाबरोबर असणार आहे ते पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आपण सगळ्यात पहिल्यांदा विठ्ठल नानांची नवीन खरेदी तेजाचा पायरा या मैदानात कोणाबरोबर असू शकतो ते पाहूया. तर मित्रांनो, तेजाचा पायरा या मैदानात वजीर नाईन वन सिक्स बरोबर असू शकतो. तर मित्रांनो, तेजाला आणि वजीरला या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो, घरणीकरांचा राजाचा पायरा मित्रांनो या मैदानात आपल्याला कारुंड एक्सप्रेस चिक्याबरोबर असू शकतो. तर मित्रांनो, चिक्याला आणि घरणिकेचा राजाला या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो, बिंजोडचा बादशाह मथुरचा पायरा या मैदानात आपल्याला महिब्याबरोबर असू शकतो. तर मित्रांनो, ही जोड आपल्याला पुन्हा एकदा या मैदानात पळताना दिसू शकते. तर मित्रांनो, मथुरला आणि महिब्याला देखील या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो, कॉकटेलचा पायरा या मैदानात मानगरच्या वादळाबरोबर असू शकतो. तर मित्रांनो, वा वादळला आणि कॉकटेलला या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो, पिस्टन बावीस अकराचा पायरा मित्रांनो आपल्याला सासवडच्या बादलबरोबर दिसू शकतो. तर मित्रांनो, सासवडच्या बादलला आणि पिस्टन बावीस अकरा देखील मित्रांनो आपण या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो, शिरसोडच्या रायफलचा पायरा मित्रांनो आपल्याला या मैदानात वायची रायफल एक एक्क्याऐंशी भरू शकतो. तर मित्रांनो, वायच्या रायफलला आणि मित्रांनो शिरसोडच्या रायफलला या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्यानंतर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशमी केसरी बकासूरचा पायरा मित्रांनो या मैदानात कोणाबरोबर असणार आहे त्याचे व्हिडिओ मित्रांनो आपण या चॅनलवर टाकला आहे. तर मित्रांनो, ते पण आपण या चॅनलवर व्हिडिओ आपण बघू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.